नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशीच एक पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आजचा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजच्या व्हिडिओचा मुख्य टॉपिक आहे की पोलीस दलातील उच्च पदस्थ अधिकारी नेमके कोण आहेत आणि ते कोणत्या पदावरती आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया पोलीस दलातील उच्चपदस्थ अधिकारी. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, SRPFचे महासमादेशक राजकुमार वटकर, कारागृह पोलीस महासंचालक सुहास वाळके, लोहमार्ग पोलीस महासंचालक प्रशांत बुर्डे, होमगार्ड प्रमुख रितेश कुमार, राज्य गुन्हे अन्वेषण प्रमुख सुनील रामानंद, दहशतवादी विरोधी पथक प्रमुख नवल बजाज, लाच लुचपत प्रतिबंधक प्रमुख संजीव कुमार सिंघल, राज्य गुप्तचर विभाग शिरीष जैन, राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी RB Dahale, Maharashtra police academy Rajesh Kumar, नान्वीज प्रशिक्षण केंद्र प्राचार्य जयश्री देसाई, दळणवळण व परिवहन विभाग दीपक पांडे, प्रशिक्षण व खास पथके KM Mallikarjun, Maharashtra सुरक्षा मंडळ राजवर्धन, फोर्स वन श्री कृष्ण प्रकाश, राज्य महामार्ग सुरक्षा प्रवीण साळुंके. अशा रीतीने आज आपण पोलीस दलातील उच्चपदस्थ पद आणि त्या पदावर कोणते उच्चपदस्थ अधिकारी आहेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतले आहे. ही माहिती पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा तसेच पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.